नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघूनच आपल्या लक्षात येईल की आजचा व्हिडिओ एकदम खासम खास होणार आहे. तर तो कशा पद्धतीने खास होणार आहे आपण ते बघूया. मित्रांनो, सध्याचं युग हे अतिशय महागाईचं असं युग आहे. त्यामुळे मुलीचा विवाह करत असताना मुलीचे जे आईवडील आहेत ते जो काही त्यांना जावई म्हणून मुलगा हवा आहे त्याची संपत्ती किती, त्याला नोकरी कुठे आहे, त्याच्यानंतर त्याला आर्थिक स्थैर्य किती आहे, त्याच्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता किती आहे, त्याची नोकरी सरकारी आहे की खाजगी आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह करतात आणि अतिशय बारीक सारीक गोष्टींवरही खूप लक्ष देतात. त्यामुळे कधी नव्हे ती विवाहाची समस्या ही सध्याच्या काळामध्ये अतिशय रौद्ररूप धारण करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या विवाहाच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत गरजेचे असे अपडेट या ठिकाणी देणार आहे. ते अपडेट्स कोणते हे जर आपणास जाणून घ्यायचे असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही न जाता व कसल्याही पद्धतीनं स्किप न करता संपूर्ण पद्धतीनं पूर्णपणे बघा. मित्रांनो नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, फक्त आपण त्याची किंमत अतिशय माफक ठेवली आहे, 555 रुपये. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2024च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
मित्रांनो, विवाह ही थोड्याच दिवसापूर्वी विवाह हा एक संस्कार होता, परंतु आता ही एक मोठी समस्या होऊन बसलेली आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी आपणास सर्वात महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी सांगायच्या आहेत. त्याबद्दल मी आता तुम्हाला एका पाठोपाठ एक मुद्देसूद त्या गोष्टींच्या संदर्भात आपणाशी हितगुज करणार आहे. मित्रांनो, विवाह या विषयावरच मी या संदर्भात आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ बनवले आहेत. ते व्हिडिओ जर आपणास बघायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संदर्भात लिंक शेअर केलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपण त्या संदर्भात व्हिडिओ बघू शकतो. तर ज्या मुलींना सध्याला विवाह करायचा आहे, म्हणजे ज्या विवाहयोग्य मुली आहे, अशा मुलींनी आता मी जे काही सांगत आहे त्याकडे लक्षपूर्वक ध्यान द्यावे. मित्रांनो, या ठिकाणी मी व्हिडिओ बघणाऱ्या सर्व प्रेक्षक वर्गांना या ठिकाणी सांगू इच्छितो की माझा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 801 स्क्वेअर मीटरचा 801 स्क्वेअर फीटाचा 2 BHK flat आहे आणि त्या फ्लॅटची जवळपास जी किंमत आहे ती 35 लाखापर्यंत आहे. असा हा फ्लॅट जी मुलगी माझ्याशी लग्न करणार त्या मुलीच्या मी नावे करून देण्यास तयार आहे. मित्रांनो, या जगामध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांचे उत्पन्न हे भरमसाठ असते, परंतु त्यांच्याकडे जेवढे उत्पन्न आहे ते त्या मानानं त्यांचा खर्च कुठे, कसा आणि कोणत्या पद्धतीने होतो हे त्यांना कळतच नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की त्यांना असणाऱ्या वाईट सवयी व त्यांची व्यसनाधीनता, या दोन गोष्टींमुळे त्यांच्याकडे जो काही उत्पन्नाचा स्रोत आहे त्या मानानं त्यांचे खर्च कसे काय होतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. या गोष्टीच्या संदर्भात मी माझ्या संदर्भात माझा दृष्टिकोन आणि माझ्याविषयी सांगू इच्छितो की जर माझ्यासोबत ज्या व्यक्तीने लग्न केलं, म्हणजे ज्या मुलीने लग्न केलं त्या मुलीला या संदर्भात कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण मी एक सुपारीच्या खांडाचंही व्यसन नसणारा निर्व्यसनी असा एक व्यक्ती आहे. त्याच पद्धतीनं मी साधा, सरळ व योग्य इमानदारीने वागणारा माणूस व त्याच पद्धतीनं नाकासमोर चालणारा असा व्यक्ती आहे. त्यामुळे जे काही माझे उत्पन्न असणार, जे काही माझी कमाई असणार, ती सर्व कमाई ती मुलगी आपला दोघांचा संसार सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा करण्यासाठी ती सर्व रक्कम तिला त्यासाठी कामास येणार आहे. मित्रांनो, दुसरी मला महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की मी एक केंद्र सरकारी कर्मचारी आहे. केंद्र सरकारी कर्मचारी म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय आणि सर्वात कुतूहलाचा विषय जो असतो तो वेतन आयोगाच्या संदर्भातला. म्हणजे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना या वेतन आयोगाच्या संदर्भात कमालीची उत्सुकता असते, तर सामान्य लोकांच्या मनामध्ये या संदर्भात जबरदस्त असं कुतूहल निर्माण झालेलं असते. असा हा वेतन आयोग आम्हाला पुढील वर्षामध्ये लागू होणार आहे व आपणा सर्वांनाच माहीत आहे की जो वेतन आयोग लागू होतो तो सर्वप्रथम केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होतो, त्यानंतर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होतो. मी एक केंद्र सरकारचा कर्मचारी असल्यामुळे हा आयोग मला सर्वप्रथम लागू होणार आणि केंद्र सरकारचा कर्मचारी असल्या कारणानं मला त्या गोष्टीचा अभिमान आणि आनंदही आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला या संदर्भात आणखी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती अशी की या आयोगाच्या संदर्भातले जे काही आर्थिक फायदे आहेत ते फायद्याच्या संदर्भात आपल्याला जर माहिती बघायची असेल तर आपण ती यूट्यूब किंवा गुगलच्या माध्यमातून सर्च करून ती आपण माहिती जाणून घेऊ शकता. तर हा आयोग लागू झाल्यानंतर मला आनंद होण्याचं कारण जे आहे ते म्हणजे की माझी आता जी आर्थिक परिस्थिती आहे त्या आर्थिक परिस्थितीमध्ये अधिकाधिक सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. माझी आज म्हणजे आर्थिक सुबत्ता आणखी माझ्याकडे येऊ शकते व अनुषंगाने जी मुलगी माझ्यासोबत लग्न करणार आहे त्या मुलीला त्या सर्व गोष्टींचा, त्या सर्व आर्थिक फायद्यांचा आपोआपच लाभ होणार आहे, यात काही शंका नाही. मित्रांनो, मला या ठिकाणी आणखी एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे सध्याला बऱ्याच ज्या मुली आहेत त्या मुलींना कॉर्पोरेट सेक्टरची नोकरी करणारा मुलगा नवरा म्हणून हवा आहे. अशा मुलासोबतच त्या विवाह करण्यास बऱ्या पद्धतीने इच्छुक आहे आणि त्या मुलींना म्हणजे सरकारी नोकरीच्या संदर्भात एवढी माहिती नाही आहे. तर या ठिकाणी मी खाजगी नोकरीला किंवा कॉर्पोरेट सेक्टरच्या नोकरीला वाईट आहे असं म्हणत नाही. या नोकरीमध्ये जी ग्रोथ आहे, जो पैसा आहे तो कमालीचा आहे व ग्रोथ ही अतिशय भरभर फास्ट पद्धतीने होत असते. परंतु या नोकरीची जी दुसरी बाजू आहे ती म्हणजे या नोकरीमध्ये नोकरीची शाश्वती नाही. त्याच पद्धतीने तुमच्याकडे आज नोकरी आहे, उद्या नाही आणि कामाचे जे तास आहेत त्यांचं काहीही म्हणजे मोजमाप नसतं, केव्हाही कधीही आणि कशाही पद्धतीत तुम्हाला काम करावं लागतं. त्याच पद्धतीने कामाचा अतिशय प्रचंड मोठा ताण असतो. त्यामुळे या क्षेत्रामध्ये जे लोक काम करत आहेत त्या लोकांना म्हणजे त्यापैकी बरेच जे लोक आहेत अशा लोकांना व्यसनाधीनतेनं ग्रासलेलं आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं आहेत. कामाचा ताण एवढा प्रचंड असल्यामुळे त्यांना ते व्यसन करणं त्या मानानं संयुक्तिक वाटतं आणि त्याच पद्धतीनं कुठल्याही पद्धतीची नोकरीची शाश्वती नसल्यामुळे त्यांच्यावर एक भीतीचं सावट त्यांच्या मनामध्ये असतं आणि सतत टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर चालत असल्यामुळे ते प्रचंड मानसिक दडपणाखाली काम करत असतात. त्या मानानं मी एक केंद्र सरकारचा कर्मचारी आहे. माझ्या नोकरीचे तास म्हणजे टिपिकली ऑफिसचा जो टायमिंग असतो त्या टाईममध्ये माझी नोकरी असते. त्याच पद्धतीनं माझी शिफ्ट वाईज नोकरी नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या नोकरीची हमी आहे, माझी नोकरी शाश्वत आहे. त्याच पद्धतीनं माझी नोकरी अतिशय व्यवस्थित आणि ज्या डिपार्टमेंटला अतिशय प्रामाणिक असं डिपार्टमेंट समजलं जातं अशा डिपार्टमेंटमध्ये मी नोकरी करतो. त्या मानानं इतर क्षेत्रामध्ये जे काम करणारे व्यक्ती आहेत त्या मानानं माझ्यासोबत जी व्यक्ती लग्न करण्यास तयार असणार त्या व्यक्तीला हे सर्व गोष्टींचा म्हणजे मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की विवाह करणाऱ्या व्यक्तींनी ह्या दोन गोष्टींतला फरक लक्षात घ्यायला पाहिजे की जो व्यक्ती ज्या व्यक्तीला म्हणजे नोकरीची कुठली हमी नाही व जो व्यसनाधीन आहे अशा मुलासोबत लग्न करायचं की ज्या व्यक्तीची शाश्वत नोकरी आहे व जो निर्व्यसनी आहे व जो बायकोला योग्य पद्धतीनं वेळ देऊ शकतो अशा मुलाशी लग्न करायचं आहे, हा ज्याचा त्याचा ज्या त्या मुलीचा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की माझ्यासोबत जी ही मुलगी लग्न करणार त्या मुलीला 100% सुख समाधान लाभणार व ती अतिशय भाग्यशाली असणार, याबाबत कुठलंही दुमत नाही. तर या ठिकाणी मी सर्व ज्या विवाहेच्छुक मुली आहे त्यांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आता सध्याला वाट कसली बघताय मग? त्या माझा जो नंबर आहे 7798276903, नंबर पुन्हा एकदा ऐका, 7798276903 या क्रमांकावर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता. काही अपरिहार्य कारणामुळे जर संपर्क होऊ शकला नाही तर माझा व्हॉट्सॲपचाही हाच नंबर आहे, यावर आपण मेसेज करून माझ्या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता. बाकी विवाहासंदर्भात आपल्याला जी बोलणी करायची आहे त्याच पद्धतीनं माझ्याकडे सध्याला जी असेट आहे त्या व्यतिरिक्त माझी जी काही इन्व्हेस्टमेंट व माझ्या ज्या काही सेविंग्स आहे या संदर्भात आपण सविस्तर बोलणी फोनवरच करूया. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा संकोच न बाळगता मला आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या सुखी वैवाहिक जीवनाची स्वप्ने आपण रंगवू शकता. या ठिकाणी सध्याला <clears throat> जागतिक महिला दिनाच्या सरतेशेवटी मी आपणा सर्व महिला वर्गाला खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि मी या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आमच्या Deshpande Academy या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.